नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार आणि आज आमच्याकडे बिशी पार्टी आहे. महिन्याला जी बिशी पार्टी असते आमच्या मैत्रिणींची, तर त्या बिशी पार्टीची आता माझी तयारी चालू आहे. तर त्यासाठी हा पहा मी कुकरमध्ये निलंगा राईस केलेला आहे बिशी पार्टीसाठी. त्याची रेसिपी मी नंतर टाकणार आहेच. आणि इकडे दालबाटीचा आमचा आजचा प्रोग्राम आहे. तर डाळ पण तयार आहे आणि इकडे डाळबाटी करण्यासाठी कणिक मळून ठेवलेली आहे गमेल्यात या. आणि कैरीची चटणी करणार आहे मी, तर कैरी एक आहे. तर अशी तयारी चालू आहे. आता फक्त बाट्याच करायच्या राहिलेल्या आहेत. तर मी दालबाटी कशी करते, तर आपलं आप्पे पात्र असतं, तर त्या आप्पे पात्रात असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे आणि खाली तूप घालायचं आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून असे चमच्याने थोडं वाफले की मग चमच्याने उलटे पालटे करून छान भाजून घ्यायचे. तर असे छान असे भाजून निघतात बाट्या ह्या आणि खुसखुशीत पण होतात. फक्त जरा मंद गॅसवर भाजाव्या लागतात त्याला. तर आता ह्या दोघी जणी आलेत आत्ता, पूजा आणि रुचा. बाकीच्या जणी येतील हळूहळू. आणि माझ्या आतमध्ये चालू आहे त्यांच्या जेवणाची तयारी. तर आमच्याकडे कुणीही आलं तरी पहिलं म्हणजे आमच्या घराचं आकर्षण म्हणजे हा झोका. तर घरात येण्याच्या अगोदर सगळे ह्या झोक्यावरच बसतात. ही जागा सगळ्यांनाच फार आवडते आणि माझ्या पण आवडीची आहे जागा. तर आता बाकीच्या मैत्रिणी यायला वेळ होता, तर तोपर्यंत ह्या रुचा भाभींना आणि पूजाला आळूची पानं हवी होती, म्हणून आम्ही आमच्या बागेतली आळूची पानं दिली मैत्रिणींना. तर ती काढून घेतली पानं, अशी मोठी मोठी पानं. तर ह्या अशा सिटीमध्ये राहायला असल्यामुळे त्यांच्याकडे काय अशी आळू वगैरे घरची नसते, तर त्यांना मी दरवेळेस आले की अशी आळू वगैरे देत असते. तर आळूची पानं, गवती चहा, कढीपत्ता, भाज्या असं आम्ही काढून घेतलं सगळ्यांना देण्यासाठी. तर ही पहा किती छान अशी आळू आलेली आहे आणि ही स्वच्छ पाण्यावरची आळू आहे एकदम. आम्ही नळाचं पाणी सोडतो आळूला. त्या गाई पण आमच्या अशा निवांत बसतात तिथं चिंचेखाली. तर आता आमचा हा मेनू तयार आहे. तर हे पहा दालबाटी, कैरीची चटणी, बुंदीचे लाडू आणि निलंगा राईस असा आजचा आमचा मेनू आहे बिशीसाठी. तर आता आम्ही सगळ्याजणी बसलेलो आहोत. बाकीच्या 4-5 जणी थोड्या लेट येणार आहेत. त्यांचं प्रत्येकीचं आमचं मेडिकल शॉप आहे या प्रत्येक मैत्रिणींचं, त्यामुळं दुकानांच्या वेळा ॲडजस्ट करून यावं लागतं असं कार्यक्रम असला की. त्यामुळं बाकीच्या ज्या 3-4 मैत्रिणी आहेत आमच्या, तर त्यांच्या दुकानात काही त्यांना कोणी ॲडजस्टमेंट झाली नाही, त्यांना भेटलं नाही कोण म्हणजे थांबायला फार्मासिस्ट वगैरे, त्यामुळं मग त्यांना येता नाही आलं. तर आता आम्ही 5-6 जणी आहोत, तर आम्ही घेतलं आहे जेवण करायला. तर खूपच छान झाली होती दालबाटी, सगळ्यांना खूप आवडली. त्यानंतर जेवण झाल्यानंतर परत सगळेजण झोक्यावर येऊन बसलो आम्ही. त्यानंतर थोडं फोटो सेशन वगैरे केलं. तर हे आमचं सगळं मेडिकलच्या मैत्रिणींचा ग्रुप आहे. सगळ्या या फार्मासिस्ट आहेत आमच्या मैत्रिणी आणि प्रत्येकीचं सासवडमध्येच मेडिकल शॉप आहे, शेजारी शेजारी आमचे. पण आम्ही खूपच चांगल्या मैत्रिणी आहोत सगळ्या. आमचा जवळजवळ 13-14 जणींचा ग्रुप आहे, पण आत्ता जरा अजून बाकीच्या आल्या नाही आहेत, लेट येणार आहेत त्या. या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल चुलीचं पेंटिंग करताना, त्यावेळेस सगळ्या जणी आम्ही होतो. तर हे स्मिताताईंच्यासाठी प्रतीक्षाने कढीपत्ता आणला आहे आणि आता हे सगळ्या निघालेल्या आहेत. सगळ्यांना अशा शेतातले आळूची पानं, कढीपत्ता, त्यानंतर गवती चहा वगैरे दिला जाताना. तर असे थोडासा विरंगुळा म्हणून महिन्यातून आम्ही प्रत्येकीच्या घरी अशी पार्टी करत असतो. तर रोजची आमची फारच धावपळ असते, घरची कामं, दुकानातली कामं, इतर सगळ्या जबाबदाऱ्या महिलांच्यावर असतात, त्या पार पाडता पाडता कधी आम्हाला म्हणजे असं मैत्रिणींच्यात यायला वेळ मिळत नाही. तर त्यामुळं आम्ही आमचा एक दिवस असा राखून ठेवलेला आहे की त्या दिवशी आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमतो, प्रत्येकीच्या आलटून पालटून प्रत्येकीच्या घरी, आणि अशा आमच्या छान गप्पा गोष्टी होतात. तर असं आमची ही बिशी पार्टी झाली आजची. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आमचा काळू पहा कसा भुंकतोय आता.